Jansangram news, बातमीची सत्यता हीच आमची ओळख.
स्वच्छतेचा बोजवारा, ग्रामपंचायत प्रशासन अपयशी. रमणा गावातील स्वच्छतेचा प्रश्न आता गंभीर टप्प्यावर पोहोचला असून ग्रामपंचायत प्रशासनाच्या बेफिक्रीमुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप उसळलाय. गावच्या मुख्य रस्त्यावर घाणीचं साम्राज्य पसरलं असून दोन्ही बाजूंनी झुडपी झाडे वाढल्याने नागरिकांचा जीव धोक्यात आलाय. या रस्त्यावरून ये जा करताना अपघाताचा धोका वाढला असून लहान मुले, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांनी वारंवार ग्रामपंचायत व ग्रामसेवकाकडे तक्रारी केल्या, मात्र प्रशासनाकडून केवळ उडवा उडवीची उत्तरे दिली जात आहे असा आरोप करण्यात आलाय. ग्रामपंचायतीकडे फक्त पाच हजार रुपये शिल्लक आहे असं सांगून जबाबदारी झटकली जात असल्याने निधी नेमका कुठे खर्च झाला असा थेट सवाल ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. स्वच्छता हे ग्रामपंचायतीचे मूलभूत कर्तव्य असताना सुरू असलेले दुर्लक्ष आरोग्यासाठी घातक ठरत आहे. तातडीने रस्ता स्वच्छ न केल्यास आणि झुडपी झाडांची कटाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. गणेश खोडके, Jansangram news, Selu.